तर फिरसे एकदा आपण हे केलेलं आहे, ऑफर ठेवलेली मित्रांनो. तर इकडं दोघींनी साड्या घातलेल्या बघितल्या का? प्रियंकाच्या अंगावर कशा साड्या त्या. असा एक किलो मसाला घेतला असा की त्यावर एक असं सुंदर छानशी साडी तुम्हाला फ्री भेटणार. त्यामध्ये तुम्हाला कलर बघा भेटायचं नाही म्हणून मी अशी शूटिंग घेतोय. हे बघून घ्या, तुम्हाला मी लाईनीने दाखवतो. हो का, हा एक कलर आहे, हे बघितलं लाईनीने कुठला पाहिजे ते एकदम ब्रँड साड्या आहेत त्या भारीतल्या वेगवेगळ्या. हा स्टॉक आलेला आहे आता, पहिला स्टॉक होता तो सारा संपलेला मित्रांनो, समजा दिलेला आहे, बुकही समजा. तर हा नवीन आपल्या बहिणींसाठी, एकही अशी बहीण सोडायची नाही की बिगर साडीची. दिवाळीला सोमादादा साडी अंगावर पाहिजेत, साडी तुम्हाला फ्री हो, फक्त मसाल्याची किंमत द्यायची तुम्हाला. बघितलं का? इकडे बघा बघा कशा साड्या आहेत त्या. हो का, हे बघा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला बघा भेटणार आहेत आता साड्या. बघितले का? पाहिजे ती कुठलीही ऑर्डर करा तुम्ही, कुठलीही तुम्ही फक्त त्यावरती क्लिक करायचं, सांगायचं मला ही साडी पाहिजे, ती तुम्हाला मी साडी देणार. वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहेत, किती पण भारी साड्या आहेत. हो का, बघितलं का? तुमच्या लक्षात आलं असेल. आणि ह्यांनी पण घातलेले आहेत. हा, कशी वाटते का साडी
भारी, एकदम मस्त आहे.
वहिनी, कशी वाटते?
मला तर खूप आवडली, छान वाटते, एकदम मऊ सूत.
बघितलं हो का, अशी वेगवेगळ्या डिझाईनमध्ये साड्या आहेत त्या, सूत वगैरे. तर चला, कोणाला साडी ऑर्डर करायची आहे त्यांनी पडदिसनं दिलेल्या नंबरवर कॉल करायचा. चला, दिवसभर तुम्हाला सांगतो, उठल्यापासून नुसतं मसाला साडी मसाला साडी, झोपी सुद्धा ही जी साडी धरून म्हणतोय एक किलो मसाला दे, कशाचं काय.
आणि साडी ऑर्डर एक स्टिकर दे.
इकडं इकडं आपल्या साड्या आहेत, इकडं बघितलं का काय करावं, आपलं माल संपला तर कुठून द्यावं. तर विषय काय, आज माल बनवायला टाकलेला आहे, उद्याच्याला बनणार आहे, उद्या संडे दिवसभर सकाळी पोस्टात मरणाचा मगा मसाला नेऊन टाकलाय. पोस्ट सुद्धा बंद झालं तर मॅडमला रिक्वेस्ट करून कसं तरी घ्यायला लावलंय, तेव्हा तीस पस्तीस किलो माल तिकडे गेलेला आहे. आता हे दोन ठिके भरलेले, ही कुरिअरची ठिकीत मित्रांनो, हे असं पार्सल असतंय, बघितले का. या ह्यामध्ये एक साडी आणि एक किलो मसाला आहे. कोणाचं त्या ठिक्यामध्ये दोन दोन किलो पण आहे एका ह्याच्यात, पाच पाच किलो, दोन दोन किलो, दीड किलो असं आहे.
हे थांबा, झालं का?
एका किलो एक साडी देतो, दोन किलो दोन.
टिकले झालं.
तर असं ठिकी घेऊन निघालोय. प्रियंका उचल, चल चल धर तिकडं तिकडं धर तिकडं धर.
ठीक आहे
अगं वेळ झाला इथं, चल
तर अहो पॅकिंग करून लगेच निघालोच आहे की भरून.
चल.
अयो
हां मग सांगतोय काय तुला, उचलत नाही थोडं आहे काही.
ते भारत झेपलं असतं.
हा उचल उचल माल, दिवाळीचं घ्या रे गिफ्ट सोमा दादाकडनं. आ चल आण ती, ती उचल ना, हो राधूने आणलं.
ते हाय हलका कशाला आला तुम्ही आणलं.
चल माल संपल्या होता तेवढा दिला मित्रांनो, बाकीचं बाकीचं उद्याच्या. हा बसा गाडी चला. आज शनिवार आहे, देवाच्या पाया पडून मारुती स्वामी समर्थ शनी वगैरे समजा करून. हा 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 बसा.
प्रियंका दार लाव, चल लवकर. चला फायनली इथं माल टाकलाय आता मी, बघितले का हा माल टाकला आणि आता निघालोय. पोरांना घेऊन आलतो गाडीमध्ये. जेवढे स्टिकर होते तेवढाच माल दिलेला आज, बाकीचा सोमवारी पाठवणार आहे. फायनली समजा मसाला पॅकिंग मारून घेतलेला आहे. उद्या ही एक एक साडी आणि मसाला टाकून उद्या वेगळाच माल अजून बनणार आहे मित्रांनो. तर इकडं आपला चुलीवरचा मसाला बघितला, काल बनवला तर आज बनवला लगेच, रोजच्या रोज चालू या. बघितलं का, रोज बनवतोय. काल मित्रांनो किती बनवला आहे, काल बनवलाय पन्नास, तर आज पन्नास, उद्या अजून पन्नास बनवायचा आहे, त्या अगोदर शंभर बनवलेला. म्हणजे ही फक्त क्वालिटी बोलते इथं, क्वालिटी. तर नमस्कार मित्रांनो, तर आज मसाला भरायला घेतलाय आपली ऑल फॅमिली. केशव काय करतोय, केशव इकडं मारतोय पॅकिंग, प्रियंकाला मी इकडं करतोय. चला कोण आहे, निकिता गायकवाड. निकिता गायकवाड यांची कोणती मुरुम कलरची साडी होती, साडी दाखव प्रियंका. हे त्यांची अशी साडी आहे, बघितलं, अशी साडी देतोय. आणि एक किलो मसाला टाक त्यामध्ये. चल दुसरं पुढलं कोण आहे, हे झालं स्टिकर वगैरे लावतो लगेच.
टाकलाय मसाला.
पुढलं बघू आपण कोण आहे. हे, ज्योती जाधव ह्यांची कॉफी कलरची का साडी मागितली होती, कॉफी कलरची साडी देते प्रियंका. अशी बस, अशी बस जरा असं, हा अशी दिसली पाहिजेत. चल टाक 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 टाक, पडतेच ना त्यांची साडी. तर पुढचा आहे प्रीतम गायकवाड. तर ह्यांना आपण देतोय, कुठली साडी देतोय, अशी हिरवी एकदम ब्रँड साडी आहे, मग नवीन माल आलाय रात्रीचा, त्यातली देतोय साडी. कर त्यांचं पार्सल एक. इकडे कुठे आहे मेघा प्रधान यांची साडी बघूया. साडीचं कसं काय चॉईस नाही, पण तरी पण आपण आपल्या मनाने देतोय त्यांना ही साडी अशी देतोय. हा लाल लाल नको त्यांना, दुसरी दे.
दोन पिशवी फाटली माझ्या. हे द्या म्हणते तर.
ह्यातल्या साड्या अजून होत्या की?
खाली आहेत बुजल्यात.
हा
कुठं तिकडे आहेत खाली.
बरं असू दे, दे हे. तर अशी येलो कलरची साडी त्यांना देतोय. टाक. माय स्वीट प्रिन्सेस स्वीट असं काहीतरी नाव आहे बघा त्यांचं, म्हणून ते मोबाईल नंबर आहे डायरेक्ट हडपसरचा आहे. तर त्यांच्यासाठी हा ही मस्तपैकी अशी साडी देतोय मी त्यांना. घाले एक हवेली जिल्हा पुण्यात टाक. तर ही भारती खैरे, तर ही बोलल्या होत्या मला स्किन कलर टाका दादा, तर ही असा स्किन कलर त्यांच्या अंगाला, तर स्किन कलर माहितला. चला टाक प्रियंका, चल.
हात लावू नको कशाला.
केशवने तर आता तंबुराच घेतला बाबा. इकडं चालू आहे वेगळाच माल. तर इकडं वर्षा नितीन वाणे, अं, त्यांची साडी कुठली कुठली दिली या दाखव.
त्यांचा कलर तर काय नाही.
हा कलरचं काय नाही, मनाने टाकली. हा चल टाक, कर एक किलो मसाला त्यांचा. मित्रांनो इकडे शिल्पा खामकर आहेत, तर ह्यांचा दोन किलो मसाला आहे. दोन किलो दोन टाकला ना मोठा, आणि दोन साड्या घे चल.
हा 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 दोन टाकले. हा निघले.
हं. घे घे साडी.
मसाला नाही ना तिथं.
ओके, घे घे हिरवे, हा घे हिरवे.
अजून एक
आणि दुसरी तर रा दुर्गा देते ती एक, ती नको, ती नको, ती लाल बुक या.
दुर्गा उठ साड्यावर उठ. हे?
ही घे, घे. ओके गुलाब घे. हो चल, अशा दोन साड्या देत त्यांना, घाल इथं कर पॅक. तर इकडं बघा हे कोण आहे त्या संजीवनी गायकवाड. तर ह्यांचं पण साडीचं काय नाही, तुमच्या मनाने कलर द्या म्हणल्या, कुठली टाकते या? बरं प्रियंकाच्या मनाने, चला टाक.
त्या दुसऱ्या बुक असतात ना दुसऱ्या कलर.
हम्म. केशव तुझं काय?
माझं काय नाही बघ, चाललंय आईसाहेब मसाल्याचं आपलं पॅकिंग बराबरी.
हा, मग ही वेगळा माल आहे मित्रांनो.
हा
तिकडं पाठीमागे प्रियंकाचा माल दिसतोय, इकडं असं हो ग, हा, हे माल दिसतोय, ही भरती प्रियंका. हा वेगळा माल आहे, हा विकायचा माल आहे, किराणा दुकानाचा आहे.
लय सणसणा बाबा, आग झाली नुसती थोबाडाची.
लय डेंजर मसाला आहे. सोमना नवनाथ आदलिंगे हे म्हणले होते गुलाबी साडी पाठवा. कुठली दिली गुलाबी दाखव.
रात्री आणलेलं
हा दाखव अशी करून. हा चल दे त्यांना एक किलो मसाला आणि ते घाल बॅगेत. ते अशी आतमध्ये एक किलोचं पॅकिंग घालते, वरून अशी साडी टाकायची. नंतर मित्रांनो आपलं स्टिकर वगैरे लावून घ्यायचं. पुढलं दीपाली पवार, दीपाली पवार म्हणलं तर गुलाबी साडी पाहिजेत. तर इकडं दाखव गुलाबी कशी साडी या. तर ही त्यांच्यासाठी ही गुलाबी साडी अशी देतोय, बघितलं छान आहे हे पण, दुसऱ्यातली संपली या म्हणून हे देतोय. ब्रँड आहे ही सुद्धा.
दुसरं संपलं.
हा चल दे. इकडं आहे कोण आहे त्या वंदन आहे रे. तर हे बोलले होते की आम्हाला काठपदराची अशी साडी पाहिजेत. तर ठीक आहे, हीच पाहिजेत म्हणल्या होत्या. कलर काय मला कळा नाही कुठला त्यांनी हे केलंय, पण पाठवतोय. एक किलो मसाला आणि त्यांची साडी प्रियंका काठपदराची टाक.
हम्म.
कृंदास जाधव ह्यांचं तुम्हाला सांगतो साडीचा कलरचं काय सुद्धा नाही, म्हणून आम-, आपण ही त्यांना दिवाळी गिफ्ट आपल्याकडून ही साडी देतोय.
भारी कलर आहे
मस्त आहे. चल झालं एक किलो मसाला ते पॅकिंग मारून घेतलं पाहिजेत. कविता खंडू शेटफळगडे तर यांचा एक किलो मसाला आहे आणि त्यांच्यासाठी आपण साडी कुठली देते प्रियंका दाखव कशी या. गुलाबी आहे, लाल आहे, लाल नको देऊ, बुक आहे ती बाबा.
लाल आहे का?
ए, वांदे काढायचं का?
हे देते.
हा हे दे, हे पण आता नवीन नवीन पॅटर्न आला, हे बघितलं.
रात्री आणलं चालू त्या ताई म्हणलं जास्त कलर.
हा, रात्री आणल्या त्या ह्या. हा चल
हं.
ओके दाखव. हे लय खालनं घेतलं, वर वर,
वर घ्या थोडे,
म्हणजे कुठं होईल, कुठं ठेवलं कुठं?
हा वरनं पॅकिंग मार. हा
दोन एक बोट सोडा
असं.
हा, चला अनिता येनपुरे, तर ह्यांच्यासाठी आपण साडी देतोय. त्यांनी मागितली ही, मला ही साडी पाहिजे दादा, काटा पदराची ही अशी या बघितल्या घातल्यानंतर एकदम असे मस्तपैकी ब्रँड दिसणार.
लय भारी दिसते
तर त्यांची साडी आणि एक किलो मसाला त्यांचा प्रियंका पॅक कर, टाक त्यामध्ये, टाक कर, टाक कर.